मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, तब्बल तीन चार दिवसापासून आपण वृत्तपत्रामध्ये तसेच वाहिन्यांवर सुप्रियाताई सुळे यांचे विचार ऐकत आहोत. सुप्रियाताई आता अलीकडे फारच भावूक झालेल्या वाटतात. मोठी वहिनी म्हणजे आई समान असते आणि भारतीय जनता पक्षाने आमचं घर फोडलं आणि माझ्या विरोधात माझ्या मोठ्या वहिनींनाच निवडणुकीत उभं केलं. त्यामुळे आमचा हा संघर्ष जो आहे हा आईविरुद्ध मुलगी असा रंगणार आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि या पक्षाला, नेत्याला घरफोडेपणा चांगला जमते आणि हे घरफोडेपणाचं काम भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये करत असल्याचा कांगावा सुप्रियाताईच्या या बोलण्यातून दिसून येते. मंडळी, बारामतीची निवडणूक ही खरंच खूप रंजित होणार आहे. मध्यंतरी विजय शिवतारे यांनी खूप तारे तोडले, खूप तारे तोडले आणि एकही पवार आपल्याला चालत नाही. एक राक्षस मारायसाठी म्हणून दुसरा राक्षस तयार केला. इथपासून तर जेवढं काही बोलता येईल तेवढं तोंडसुख या शिवतारेंनी पवार परिवारावर घेतलं. अर्थात ते सुनेत्रा ताईवरही घेतल्या गेलं, अजित पवारांवर घेतलं गेलं, सुप्रियाताईवर घेतलं गेलं आणि खुद्द शरद पवारांवर सुद्धा घेतलं गेलं. बारामती लोकसभा मतदारसंघातील जे विविध विधानसभा मतदारसंघ आहेत त्यात त्यांनी आपल्या परीनं प्रचंड प्रचार केला, फिरले, दौरे केले, कार्यकर्त्याच्या गाठी भेटी घेतल्या आणि त्यातून आपण आपली उमेदवारी बारा तारखेला बारा वाजता भरणार अशा पद्धतीचे बारा वाजवण्याचं घोषणा त्या दिवशी शिवतारेंनी एका वाहिनीवर बोलताना केली. पण बारा वाजायचे, बारा तारखेचे बारा वाजायच्या अगोदरच शिवतारेंचेच बारा वाजून गेले की ज्यामुळे आज शिवतारे हे अजितदादा आणि सुनेत्राताई यांचे प्रचारक बनलेले आहेत. नव्हे, मी तर असं म्हणेल की त्यांना यावेळेस स्टार प्रचारकाची भूमिका बजवावी लागेल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना सुनेत्रा पवार यांना लोकसभेमध्ये पोहोचवावंच लागेल. अशा पद्धतीची तयारी आणि तडजोड ही विजय शिवतारे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये झालेली आपण पाहिली.
तर त्या परतीवर दुसरीकडे आता सुप्रियाताई ज्या भावनिक आवाहन करतायत आणि याच्यामधून भाजपाला बदनाम करण्याचा जो डाव सुप्रियाताई खेळतायत, मंडळी, राजकारणामध्ये आणि प्रेमामध्ये बऱ्याचशा गोष्टी अक्षम्य असतात की ज्याच्यामध्ये काही पाहिल्या जात नाही, युद्धातसुद्धा काही पाहिल्या जात नाही, सगळे सोयरे पाहिल्या जात नाहीत. आणि अलीकडे राजकारण हा तर एक प्रकारचं युद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपले अस्त्रशस्त्र जमा करून साम दाम दंडभेद नीतीचा अवलंब या राजकारणाच्या या निवडणुकीमध्ये करावा लागतो आणि ते सर्वत्र सगळीकडे केल्या जाईल. बारामतीत तर खूप मोठ्या प्रमाणात केल्या जाईल, कारण काही दिवस असं वाटत होतं की विजय शिवतारे हे जर उभे राहिले तर सुप्रियाताईंना त्याचा फायदाच होईल, पण तसं झालं नाही. अजितदादांनी वेगळी गळ घातली आणि शिवतारेंना शांत केलं. तर आता आता जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सुप्रियाताईंच्या पायाखालची वाळू सरकत आहे का असं दिसतंय. आणि आमच्या घरामध्येच घरभेदीपणा केला. आम्ही ननद भावजया ज्या संस्कारामध्ये वाढलो आहे ते संस्कार आमच्यावर आहेत आणि भारतीय संस्कार संस्कृतीमध्ये आईला मोठं स्थान असते, त्यामुळे आईविरुद्ध मुलगी अशा पद्धतीचा संघर्ष बारामतीमध्ये भारतीय जनता पक्षामुळे होतोय असं सुप्रियाताईंना सांगायचं आहे. मंडळी, मी असं म्हणेल की सुप्रियाताई ह्या बऱ्याच संस्कृतीचं जतन करणाऱ्या आहेत. भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती बऱ्याच वेळा त्यांच्या तोंडून त्या संस्कृतीचं वाचन त्या करताना मला तुम्हाला दिसल्या आहेत. त्यामुळे सुप्रियाताईसारख्या सुसंस्कृत महिलेच्या तोंडून जेव्हा अशा पद्धतीची संस्कृतीची भाषा सुचवल्या जाते तर अशा वेळेस सुप्रियाताई ह्या खूप सुसंस्कृत आहेत असंच म्हणायला हरकत नाही. आणि जेव्हा एवढे सुसंस्कृत व्यक्ती एखादी जर असते तर त्या सुसंस्कृत व्यक्तीला स्वतःहूनच माघार घेणं हे सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे. बऱ्याच वेळा मोठ्या व्यक्तीला लहानपण घ्यावं लागते, अर्थात त्यांचं माघार घेणं म्हणजे लहानपण नसते, पण सुसंस्कृतपणाचा आव आणणारी जी कोणी मंडळी असेल किंवा जो कोणी व्यक्ती असेल त्याला स्वतःला सांगावं लागते की ठीक आहे, अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही पुढे व्हा. मग आपली मोठी वहिनी आहे, मोठ्या भावाची पत्नी आहे, अजित पवार आपले मोठे भाऊ आहेत, शरद पवार आपले वडील आहेत, तर सुप्रियाताईंनी आपल्या वडिलांना सुद्धा सांगायला पाहिजे होतं की पवारसाहेब, मी वहिनीच्या विरुद्ध लढत नाही, वहिनी माझी आई आहे आणि मला ही निवडणूक लढवायची नाही, असं जर सुप्रियाताईंनी निर्णय घेतला असता तर निश्चितच मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणात सुप्रियाताई सुळेचं एक वेगळं व्यक्तिमत्व किंवा एक वेगळं स्टेटस तयार झालं असतं आणि खऱ्या अर्थानं एक सुसंस्कृत महिला म्हणून महाराष्ट्रामध्ये इतर महिलांच्या तुलनेत सुसं सुप्रियाताई ह्या समोर आल्या असत्या. परंतु लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण, अशाच पद्धतीचा हा उपदेश सुप्रियाताईचा चालू आहे असं वाटते. कारण जेव्हा तुम्ही एवढी आपुलकी दाखवता, एवढं प्रेम दाखवता, एवढा घरोबा दाखवता, तर अजितदादा तर तुम्हाला माहीत आहे पहिल्यापासून हटकर स्वभावाचा, बोल्ड पर्सन, आणि जेव्हा पवारांचं आणि त्यांचं फाटलं त्या दिवशीपासूनच त्यांनी त्यांची वेगळी चूल केली की ज्या दिवशी त्यांना चिन्हसुद्धा मिळालं, पक्षसुद्धा मिळालं, अधिकारसुद्धा मिळाला, मंत्रिपदसुद्धा मिळाले आणि त्यांच्यावरची जे काही बालट आहेत ते सुद्धा निवडले गेले. त्यामुळे अजितदादा त्या दिवशीपासून तुमच्यापासून वेगळे झालेले आहेत, वेगळे झालेले आहेत. मग एवढा वेगळा झालेला व्यक्ती, एवढा वेगळा झालेला आपला भाऊ, तो त्या ठिकाणी जे काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय त्याच्या मनानंच घेणार आहे ना. अजितदादा पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना त्या ठिकाणी का लढवल्या जाते? अजितदादांकडे दुसरा कोणता उमेदवार नव्हता किंवा भारतीय जनता पक्षाला निव्वळ केवळ सुनेत्रा पवारच दिसल्या का? अहो, अजितदादाच पहिल्यांदा जर उमेदवार देत आहेत तर तिथं भारतीय जनता पक्ष काय करणार आहे? आणि अजितदादा उमेदवार दिल्यानंतर निवडून येण्याची हमी घेतात, सर्व जबाबदाऱ्या स्वीकारतात आणि भारतीय जनता पक्षाला तर तेच पाहिजे. तुम्ही उमेदवार तुम्हीच द्या, निवडूनही तुम्हीच आणा, प्रचारही तुम्हीच करा आणि आम्हाला केंद्रामध्ये मदत करा. सरकार आमचं झालं पाहिजे, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान असले पाहिजेत. त्यामुळे हे जे काही घडलं याला भारतीय जनता पक्ष कुठेही जबाबदार नाही. सुप्रियाताई, तुम्हाला काही बोलायचं म्हणून तुम्ही बोलू शकता की आम्हाला असं केल्या जात आहे, आमच्या घरात वाद लावल्या जात आहेत, ते तुम्ही बोलू शकता. पण जाणकार मंडळी हे सर्व समजून आहे की तुम्हाला दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा वडील किती वर्ष मुख्यमंत्री असताना अजूनही शरद पवार, सुप्रियाताई पवार म्हणजे सुप्रियाताई सुळे यांच्याशिवाय इतरांना राजकारण देऊ द्यायचं नाही.
तुम्ही जे राजकारण खेळताय ते जे वंशावळी चालू आहे तुमच्या राजकारणाची, त्यामुळे तुम्ही आणि तुमची पिताजी, तुम्ही आणि तुमची पिताजी हेच बारामतीने पाहायचं काय? थोडं वेगळंच पाहायला का बारामतीकरांना का हरकत आहे? आणि ते वेगळं पाहण्याचं किंवा वेगळं होईल अशा पद्धतीचं वातावरण बारामतीमध्ये आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्हाला सामोरे जाणंच गरजेचं आहे. कुठलाही हा कांगावा नात्या गोत्याचा आता न करता, आणि जर मनाचं मोठेपण जर करायचं असेल तर अजूनही बरेच दिवस बाकी आहेत की ज्या दिवसामध्ये तुम्ही आपल्या वहिनीसाठी, मोठ्या वहिनीसाठी, आईसाठी स्वतःहून माघार घ्यायला हरकत नाही. कारण तुम्ही संसद रत्न झालेले आहेत, संसदेमध्ये तुम्ही चांगला अनुभव घेतलेला आहे. उलट तुमच्या या अनुभवाचा फायदा तुमच्या वहिनीला, आईला तुम्हाला देता येईल, जेणेकरून पवारांचं एक नेतृत्व आगामी काळातसुद्धा लोकसभेमध्ये चांगला नावलौकिक मिळवेल आणि जे एवढं फाटलेलं आहे यालासुद्धा फार मोठा चांगल्या पद्धतीने थिगळ लावल्या जाईल असं मला वाटतं. त्यामुळे कांगावा केल्यापेक्षा, भावनिक आव्हान केल्यापेक्षा आपल्या परीनं निवडणुकीमध्ये निवडणुका लढवायच्या आहेत आणि त्या लढल्या गेल्या पाहिजेत असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं आणि तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ ऐकला त्याबद्दल मी आभारी आहे. आता इथंच थांबतो. धन्यवाद.